नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सांख्यिकी या घटकातील सराव संच 11.1 अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी जे आहे आपण सांख्यिकी म्हणजे काय याचा अर्थ समजून घेऊया. इंग्लिशमध्ये सांख्यिकीला स्टॅटिस्टिक म्हणतात आणि स्टॅटिस्टिक हा जो आहे एक स्वतंत्र शाखा आहे. तर सांख्यिकी म्हणजे काय, तर एखादी घटना होते किंवा एखादी समस्या निर्माण होते, त्या समस्येविषयी माहिती गोळा केल्या जाते, त्या माहितीचा अभ्यास केला जातो, त्यावरून निष्कर्ष काढला जातो. या सर्व गोष्टीला आपण सांख्यिकी असे म्हणतो. जसं की अनेक उदाहरण आपल्या अवतीभोवती घडतात, जसं की पूर येणे, दुष्काळ पडणे, तर ह्या मोठ्या प्रमाणात जे आहे घटना घडल्या जातात. यासाठी जे आहे माहिती भरपूर प्रमाणात संकलित केल्या जाते. तेव्हा जे आहे सारांश रूपात सूक्ष्म स्वरूपात ती माहिती जी आहे शासनाला सादर करावी लागते. तेव्हा जे आहे सांख्यिकीचा अभ्यास करून किंवा सांख्यिकीचा आधार घेऊन जे आहे आपण अशी माहिती गोळा करतो, त्या माहितीचं विश्लेषण करतो, निष्कर्ष काढतो आणि शासनाला योग्य ती माहिती पुरवतो. आता मागच्या वर्षी जे आहे आपण सरासरी शिकलेलो आहोत. या ठिकाणी उदाहरणसुद्धा आठवण्यासाठी दिलेलं आहे की सरासरी काढण्याचं सूत्र काय आहे, आपल्याला आठवत असेल. सरासरी काढण्याचं सूत्र आहे सरासरी बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज भागीला एकूण प्राप्तांकाची संख्या. म्हणजे इथे उदाहरण दिलेले आहे की निनादने एका पुस्तकाच्या दररोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या 60, 50, 54, 46, 50 अशी आहे. यावरून दररोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या आपल्याला काढायची आहे. तर तुम्ही जो आहे सराव करून बघा या सूत्रानुसार. आणि सरासरीच म्हणजे काय, मध्य किंवा मध्यमान असते. आता परत आपल्याला इथे मध्य दिलेला आहे की मध्य म्हणजे काय, तर आपण पाहिले की 60, 50, 54, 46 व 50 या संख्यांची सरासरी 52 येते. या सरासरीला सांख्यिकीच्या परिभाषेत मध्य असे म्हणतात, बरोबर आहे. सांख्यिक सामग्रीचा मध्य काढण्यासाठी सामग्रीतील संख्यांची बेरीज करतात. या बेरजेला सामग्रीतील संख्यांच्या संख्येने भागतात. तर मध्य काढण्यासाठी जे आहे आपण याच रीतीचा अभ्यास करूया. त्यासाठी जे आहे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. आता एका शाळेतील इयत्ता आठवीच्या 37 विद्यार्थ्यांना गणित विषयात 10 गुणांच्या चाचणीत मिळालेले गुण खालीलप्रमाणे आहेत. तर या गुणांचा आपल्याला मध्य काढायचा आहे. आता आपण इथे सरासरीचं जे आहे सूत्र अप्लाय करू शकत नाही, कारण की आपल्याला जे आहे भरपूर प्रमाणात माहिती दिलेली आहे, बरोबर आहे की नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, तर वारंवारता सारणीची मदत घ्यावी लागेल. आता मागच्या वर्षी जे आहे आपण वारंवारता सारणीचा सुद्धा अभ्यास केलेला आहे की वारंवारता सारणीमध्ये जे आहे 3 स्तंभ काढावे लागतात. आता या ठिकाणी जे आहे एक स्तंभ आपला यावर्षी वाढलेला आहे, कोणता तो आपण बघू शकतो की F1 गुणिला X1. आता F1 आणि X1 काय आहे, तर आपल्याला माहिती होतं की पहिल्या स्तंभामध्ये आपल्याला प्राप्तांक लिहायचा आहे. म्हणजे आपल्याला प्राप्तांक कसे लिहायचे आहे, तर चढत्या क्रमाने. सर्वात पहिल्यांदा जे आहे आपल्याला सगळ्यात छोटा प्राप्तांक घ्यायचा आहे. त्या माहितीतील, दिलेल्या माहितीतील सर्वात छोटा प्राप्तांक घ्यायचा आहे आणि चढत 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 आपल्याला सर्वात चढत्या क्रमाने जो आहे सगळ्यात शेवटचा जो आहे प्राप्तांक लिहायचा आहे. नंतर आपल्याला ताळ्याच्या खुणा पण आपण अभ्यासलेल्या आहे. ताळ्याच्या तो अंक किंवा तो प्राप्तांक किती वेळा आलेला आहे तेवढीच ताळ्याची खूण आपल्याला द्यायची आहे. वारंवारता घेतलेली आहे की आपण जे आहे तो प्राप्तांक जितक्या वेळा आला असेल तेवढीच ताळ्याची खूण द्यायची आणि तो संख्या, तो प्राप्तांक एक वेळा आलेला आहे, दोन वेळा आलेला आहे असं हे वारंवारताच्या स्तंभामध्ये लिहायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे इयत्ता आठवीमध्ये, तर FI गुणिला XI यांचा गुणाकार करायचा आहे. त्याचप्रमाणे वारंवारताची बेरीज करायची आहे आणि यांचा मध्य जो काढायचा आहे त्याच्यासाठी सूत्र दिलेलं आहे की सिग्मा या चिन्हाला जे आहे सिग्मा असं म्हटलेले आहे. सिग्मा म्हणजेच बेरीज. कशाची बेरीज आता, तर वारंवारिता आणि प्राप्तांकाचा गुणाकार यांची आपल्याला बेरीज करायची आहे. त्याला भागीला एन, एन म्हणजे वारंवारिता. आता याप्रमाणे जे आहे आपल्याला सराव संच सोडवायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिलं उदाहरण दिलेलं आहे सराव संच 11.1मध्ये की इयत्ता आठवीमधील 30 विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेल्या रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिलेली आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जे आहे स्तंभ दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला स्तंभ काढण्याची गरज नाही आहे. तर आपल्याला पहिल्यांदा प्राप्तांकामध्ये रोपांची संख्या दिलेली आहे. रोपांची संख्या ही चढत्या क्रमाने दिलेली आहे, 1, 2, 3, 4. आता वारंवारिता जी आहे, एक अंक किती वेळा आलेला आहे तर 4 वेळा आलेला आहे, बरोबर आहे. 2 अंक किती वेळा आला आहे, 6 वेळा आलेला आहे. 3 अंक किती वेळा आलेला आहे, 12 वेळा आलेला आहे. 4 अंक किती वेळा आलेला आहे तर 8 वेळा आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला ताळ्याच्या खुण्या दिलेल्या नाही, परंतु तिसऱ्या स्तंभामध्ये आपल्याला वारंवारता आणि प्राप्तांकाचा गुणाकार करायचा आहे. मग आपण गुणाकार करूया. 4 1 4, 6 2 12, 12 त्रिक 36 आणि 8 चौक 32 यांची बेरीज करून घेऊया. तर बेरीज आपल्याकडे येते 84 आणि आपल्याकडे वारंवारतेची बेरीज येते 30. मग आपल्याला मध्य म्हणजेच यक्स बार याचं सूत्र माहिती आहे. काय आहे आपल्याकडे सूत्र, तर सिग्मा F1 गुणिला X1 छेदामध्ये 9. आता आपल्याकडे 84 भागीला 30 आलेलं आहे. मग आपण काय करायचं, यांना भाग द्यायचा आहे. तर तुम्ही 30ने 84ला भाग दिला तरी चालेल, कारण की 30चा पाढा अतिशय सोपा आहे. परंतु जर आपण यांना सूक्ष्म रूपात जे आहे 3ने भाग दिला तर 3ची कसोटी इथे अप्लाय होऊ शकते, कारण की 3 10 30, 3 10 30 आणि 4 आणि 8 जे आहे 12 होते, म्हणजे 3ची कसोटी अप्लाय होते. तर आपण 84ला जर भाग दिला 3नी तर 3 2 6, बरोबर आहे. 8तून 6 गेले 2 राहिले आणि 3 8 24, म्हणजेच किती आले 28 छेदामध्ये 10. आणि ज्याच्या छेदामध्ये 10 असते त्याचं उत्तर काय असतं, तर दशांश रूपात आपण लिहिलं तेव्हा त्या संख्येच्या मध्ये, आता इथे 0 किती आहे, 1 0 आहे, म्हणून एका संख्येच्या आधी आपण जे आहे दशांश चिन्ह देऊ शकतो. म्हणजेच यांचा मध्य जो आहे 2.8 एवढा आलेला आहे. आपल्याला उत्तर लिहावं लागेल, प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य 2.8 आहे. दुसरा प्रश्न आहे की एकलारा गावातील 25 कुटुंबात मे महिन्यात वापरलेली वीज युनिटमध्ये खालील सारणी दिलेली आहे. सारणी पूर्ण करून खालील प्रश्नांची उत्तर द्या. आता या ठिकाणी आपल्याला प्राप्तांकामध्ये जे आहे चढत्या क्रमाने अंक दिलेले आहे, प्राप्तांक दिलेले आहे 30, 45, 60, 75 आणि 90. त्याचप्रमाणे वारंवारता दिलेली आहे 7, 2, 8, 5, 3. तर यांची बेरीज पहिल्यांदा करून घ्यायची. यांची बेरीज येते 25, वारंवारतेची बेरीज येते 25. आता यांचा करावा लागेल आपल्याला गुणाकार. 30 गुणेला 7 जे आहे किती होतात, तर 0 विसरून जायचा आणि 7 त्रिक 21 आणि नंतर जो आहे 0 लिहून घ्यायचा. 45 दोन्ही 90. आता 8 सकम 48 आणि 0 देऊन द्यायचा. 75 पाचशे किती होते, तर 375. कसा, 5 5 25, 25 5 हातचे आले 2 आणि 5 7 35, 35 आणि 2 37, म्हणजे 375 आलेलं आहे आपलं उत्तर. आणि 9 त्रिक 27 आणि हा 0 जसंच्या तसं. आता सर्वांची जर बेरीज केली आपण तर या ठिकाणी 5 नंतर जे आहे आपल्याला 10, 18, 18 आणि 2, 18 19 20, 20 आणि 5 25, 25 आणि 7 32, 32 2 हातचे आले 3, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 10 11 12 13 14. म्हणजेच आपलं जे आहे वारंवारिता आणि प्राप्तांकाचा गुणाकारांची बेरीज जी आहे 1425 एवढी आलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मध्य एक्स बार बरोबर सिग्मा FI गुणिला XI छेदामध्ये एन. एक्स बार बरोबर 1425 गुणिला भागीला 25 करायचं आहे. तर आपण जे आहे याला 25ने पण भाग देऊ शकतो, परंतु जर तुम्हाला 25चा पाढा येत नसेल तर आपण बघायचं अंशाला आणि छेदाला कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो? तर एकक स्थानी जर आपण अंक बघितला तर एकक स्थानी आहे 5. तर एकक स्थानी 5 असल्यामुळे आपल्या या दोन्ही संख्यांना 5ने भाग जाऊ शकते. मग आपण भाग देऊया 5 5 25 आणि या ठिकाणी पहिल्यांदा 14 घेऊ, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 15 मोठे होईल म्हणजे 2चा 5 दोन्ही 10, मग 4 खाली आले 42 घेऊ तर 5 8 40 आणि नंतर जे आहे 40, 42मधून 40 गेले 2 उरले आणि इथे 5 5 25. परत जे आहे आपल्याकडे किती आले 285 छेदामध्ये 5. परत आपण भाग देऊया 5 1 5, 5 5 25 आणि इथे राहिले 3 आणि 5 5 7 35. म्हणजेच आपल्याला मध्य किती आलेला आहे तर मध्य आलेला आहे 57. आता दिलेल्या प्रश्नांची आपण उत्तरं लिहून घेऊया की 45 युनिट वीज वापरणारी एकूण किती कुटुंबे आहे असं विचारलेलं आहे. मग 45 युनिट वापरलेली कुटुंबे किती आहेत तर 2 कुटुंब आहे, म्हणून आपण त्याचं उत्तर लिहून घ्यायचं. प्रश्न दुसरा आहे, ज्या प्राप्तांकाची वारंवारता 5 आहे तो प्राप्तांक कोणता? तर तो प्राप्तांक जो आहे तो 75 आहे. आपण पुस्तकामध्ये जे आहे ते बघू शकता. इकडे बघा की 5 वारंवारता असणारा प्राप्तांक जे आहे 75 आहे. नंतर एन बरोबर किती आलेलं आहे आपलं, तर एन बरोबर आलेलं आहे 25. नंतर सिग्मा FI आणि XI बरोबर किती, तर त्याचं उत्तर जे आहे 1425 आलेलं आहे. मग आपल्याला प्रश्न चौथा विचारलेला आहे की यावरून मे महिन्यात प्रत्येक कुटुंबाने वापरलेला विजेचा मध्य काढा असं सांगितलेलं आहे. तर मध्य आपण काढलेला आहे 57. समजलं तुम्हाला? नंतर तिसरा प्रश्न आहे, भिलार येथील 40 कुटुंबातील सदस्यांची संख्या पुढीलप्रमाणे आहे आणि या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. या माहितीवरून जे आहे आपल्याला 40 कुटुंबातील सदस्यांचा मध्य वारंवारता सारणीचा वापर करून काढायचा आहे. प्रश्न समजून घ्यायचा म्हणजे उत्तरं लगेच कळतात. आता पहिल्या स्तंभामध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्राप्तांक लिहायचा आहे म्हणजे सदस्य संख्या लिहायची. आता सदस्य संख्या जी आहे आपल्याला बघायचं आहे सर्वात छोटा अंक याच्यामध्ये कोणता आहे, तर याच्यामध्ये सर्वात छोटा अंक 1 आहे आणि सर्वात मोठा अंक जो आहे आपल्याला 7 दिसतोय, तर शेवटचा अंक जो आहे 7 असेल, म्हणून आपण 1 ते 7 पर्यंत प्राप्तांकामध्ये लिहून घेऊया. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता ताळ्याच्या खुणा आपल्याला करायच्या आहेत. तर एक प्राप्तांक किती वेळा आलेला आहे, तर 1 आणि 2 2 वेळा आलेला आहे, म्हणजे टाळ्याच्या खुणा किती वेळा करायच्या आहे? 2 वेळा करायचे आहे. आणि वारंवारता किती लिहायचं आहे? 2 लिहायचं आहे, बरोबर. नंतर 2 हा अंक किती वेळा आलेला आहे? तर 2 हा अंक 1 2 3 4 5 6 7 आणि 8 वेळा आलेला आहे. म्हणून आपण 8 टाळ्याच्या खुणा करायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. 8 अंक वारंवारतामध्ये लिहून घ्यायचा. 3 अंक किती वेळा आलेला आहे? 1 2 3 4 5 6 7. 7 वेळा आलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 7. आता 4 किती वेळा आलेला आहे? 1 2 3 4 5 6 7 आणि या ठिकाणी 8. 1 2 3 4 5 6 7 8. 5 अंक किती वेळा आलेला आहे? 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. तर आपण तिरकस रेष का दिलेली आहे? तर आपल्याला 5चा गट तयार करायचा आहे, कारण की आपल्याला भरपूर प्राप्तांक दिले, कधीकधी भरपूर प्रमाणात प्राप्तांक दिलेले असते, तर 5 5चा गट आपल्याला करायचा आहे. नंतर या ठिकाणी आपण 7 लिहून घेऊया वारंवारतामध्ये. 6 किती वेळा आलेला आहे? 1 2 3 4 5 आणि 6. 1 2 3 4 5 आणि 6. ते 6 अंक लिहून घेऊया आणि 7 अंक बघूया. 1 2 2 वेळा 7 अंक आलेला आहे. म्हणून 2 टाळ्याच्या खुण्या द्यायच्या आणि वारंवारतामध्ये 2 अंक लिहायचा. आता आपण यांचा काय करूया, गुणाकार करूया. बे एक बे, 8 दोन्ही 16, 7 त्रिक 21, 8 चूक 32, नंतर 7 5 35, नंतर 6 6 36 आणि 7 2 14. तर आता यांची करायची आहे आपल्याला बेरीज. तर या ठिकाणी वारंवारितेची बेरीज आपण यन बरोबर लिहितो. मग सगळ्यांची बेरीज करूया. 10 10 आणि 7 17, 17 आणि 8 25, 25 आणि 7 जे आहे 32, 32 आणि 6 38, 38, 39, 40. या ठिकाणी आपल्याला वारंवारितेची बेरीज 40 आलेली आहे. त्याचप्रमाणे सिग्मा F1 FI गुणिला XI बरोबर, तर 4 आणि 6 10, 5 15, 16 17 18, 18 आणि 18 19 20, 20 आणि 6 26, 26 6 हातच्याले 2, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि या ठिकाणी 15. तर 156 आपला जो आहे वारंवारितेचा आणि प्राप्तांकाचा गुणाकार आलेला आहे. मग आपण लिहून घेऊया आपलं सूत्र. यक्स मध्य काढण्याचं सूत्र आहे यक्स बार सिग्मा FI गुणिला XI छेदामध्ये यन. किमती टाकून घेऊया. 156 भागेला 40. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण जे आहे दोन्ही भाग देऊया किंवा 40नेही भाग दिला तरी चालते. बघा 0 सध्या विसरून जाऊया आणि 40चा भाग देऊया आपण. तर 156ला 40चा भाग देऊया. तर 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 16 मोठे होतात म्हणून 4 त्रिक 4 त्रिक 12चा जाईल म्हणजेच 120 होईल. कळलं? नंतर जे आहे वजा आपण 6 आणि या ठिकाणी 5मधून 2 गेले 3 राहिले. इथे लक्षात देण्यासारखी बाब अशी आहे की 40पेक्षा 36 हा लहान आहे, बरोबर आहे, म्हणून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे आणि या ठिकाणी दशांश चिन्ह दिल्यानंतर आपण 0 देऊ शकतो. मग 4च्या पाळ्यात जे आहे 36 आहे का, तर हो, 4 9 36 बरोबर आहे आणि 0 आपण इथे 40चा देऊन देऊया, म्हणजे आपल्याकडे उत्तर मध्य जे आहे 3.9 एवढे आलेलं आहे.
3 पॉईंट यक्स बरोबर 3.9. आता आपण जे आहे अशा पद्धतीने जर आपल्याला भाग द्यायचा नसेल तर आपण दुसऱ्याही पद्धतीने देऊ शकतो. जसं की आता 156 आहे आणि 40 आहे, तर यांच्या एकक स्थानी जे आहे समसंख्या आहे, म्हणजेच आपण या दोन्ही संख्यांना जे आहे दोन्ही भाग देऊ शकतो, चारनी भाग देऊ शकतो. तर आपण जे आहे दोन्ही भाग देऊ या. जेव्हा आपण 40ला दोन्ही भाग दिला तर आपल्याकडे किती उरले, तर 20 उरले, बरोबर आहे. आपण दोन्ही जे आहे 156ला भाग दिले तर बे साती 14 आणि बे आठी 16, एक उरला म्हणजे बे आठी 16. आता परत जे आहे आपण दोन्ही जे आहे या दोन्ही संख्यांना भाग देऊ शकतो, कारण की एकक स्थानी जे आहे समसंख्या आहे. मग दोन्ही जे आहे 20ला भाग दिले तर किती उरतील, 10. आणि या ठिकाणी दोन्ही 78ला भाग दिल्यानंतर बेत्रिक 6, खाली एक उरला म्हणजे 18 संख्या तयार झाली आणि बे नव 18. तर या ठिकाणी जे आहे आपण बघा आपलं जे मागे उदाहरण केलेलं आहे 39 छेदामध्ये 10 आलेला आहे. हा पूर्णांक आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो, 3.9 अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. म्हणजेच आपलं उत्तर त्याही पद्धतीनं केलं तरी चालेल आणि अशाही पद्धतीनं केलं तरी चालेल. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवू शकता. ठीक आहे. म्हणून आपण लिहायचं आहे, म्हणून सदस्यांचा मध्य एक्स बार बरोबर 3.9 आहे. प्रश्न चौथा आहे, मॉडेल हायस्कूल नागपूरने राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात मागील 20 वर्षात सादर केलेल्या विज्ञान व गणित प्रकल्पांची संख्या खालीलप्रमाणे आहे. प्रकल्पांची संख्या दिलेली आहे म्हणजे तो प्राप्तांकामध्ये घ्यावे लागेल. यावरून वारंवारता सारणी तयार करून सामग्रीचा मध्य काढा असं सांगितलेलं आहे आपल्याला. मग आपण जे आहे स्तंभ काढून घेतले. पहिल्या स्तंभामध्ये प्राप्तांक XI, प्रकल्पाची संख्या त्याच्यामध्ये लिहिली किंवा प्रकल्प संख्या लिहिली तरी चालेल. नंतर दुसऱ्या स्तंभामध्ये ताळ्याच्या खुणा, तिसऱ्या स्तंभामध्ये तो प्राप्तांक किती वेळा म्हणजे वारंवार आलेला आहे तर FI त्याच्यामध्ये वर्षसंख्या घेतलेली आहे. आणि चौथ्या स्तंभामध्ये FI गुणिला XI करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. मग आपण जे आहे सर्वात छोटा प्राप्तांक बघूया. तर सर्वात छोटा प्राप्तांक आपल्याला 1 दिसतोय. मग आपण 1 किती वेळा आलेला आहे ते बघूया. 1 2 3 नंतर दिसत नाही आहे, म्हणजे 1 हा 3 वेळा आलेला आहे. म्हणजे ताळ्याच्या खुण्या किती करायच्या आहे, 1 2 3. वारंवारतामध्ये 3 हा अंक लिहायचा आहे. नंतरचा अंक जे आहे 2 आहे, तर 2 किती वेळा आलेला आहे, 1 2 3 4 आणि 5 6, 6 वेळा आलेला आहे. म्हणजे जे आहे 2 हा अंक किती वेळा आलेला आहे? 6 वेळा. ताळ्याच्या खुणा किती करायच्या आहे? 6. 1 2 3 4, तिरकस आणि 1 6. तर वारंवारतामध्ये 6 अंक लिहायचा आहे. आता 3 हा अंक दिसतोय म्हणजे 3 अंक लिहून घेऊया. या 3 अंक 1 2 3 4 5 आणि 6 वेळा आलेला आहे. आता 4 सरळ खुणा करायची आहे आणि 1 जे आहे तिरकस आणि 6. नंतर जे आहे 4 अंक दिसतोय आपल्याला म्हणून 4 अंक लिहायचे आहे आणि 4 किती वेळा आलेला आहे तर 1 2 3, 3 वेळा आलेला आहे. ताळ्याच्या खुणा किती करायच्या मग? 3. वारंवारतामध्ये किती लिहायचे? 3. तर नंतरचा जो आहे शेवटचा 5 हा अंक दिसतोय आपल्याला, लिहून घेऊया आणि किती वेळा आले ते बघूया. 1 2, 2 वेळा आलेला आहे म्हणजे ताळाच्या किती खुणा करायच्या? 2. वारंवारतामध्ये किती लिहायचे? 2. आता काय करायचं आहे आपल्याला? वारंवारता आणि प्राप्तांकांचा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. म्हणजेच 3 1 3, 6 2 12, 7 3 18, 4 3 12 आणि 5 2 10. तर आता वारंवारतामध्ये काय लिहायचं आहे? यन बरोबर किती येईल आपलं? 3 आणि 6 9, 9 आणि 6 15, 15 आणि 5 20. वारंवारता किती आलेली आहे? 20 आलेली आहे. आता सिग्मा FI XI बरोबर बेरीज करायची आहे आपल्याला. 2 आणि 8 10, 10 आणि 5 15, 15शी 5, हातचाला 1. तर सर्वांची करायची आहे बेरीज 1 2 3 4 5. या ठिकाणी 55 उत्तर आलेलं आहे. मध्य काढण्यासाठी आपल्याला सूत्र लिहून घ्यावे लागेल. यक्स बार बरोबर सिग्मा FI गुणिला XI छेदामध्ये यन. आता बेरीज काय आलेली आहे आपल्याकडे तर 55 आणि वारंवारतेची बेरीज किती आलेली आहे? 20. तर आता आपण जे आहे एकक स्थानी अंक बघायचा. काय आहे एकक स्थानी अंक? 5 आणि 0. तर 5ची कसोटी आपली लागू शकते. आपण इथे 5ने जे आहे 20ला आणि 5ने जे आहे 55ला भाग देऊ शकतो. तर 5ने जर 20ला भाग दिले तर किती येईल? 5 चूक 20 आणि या ठिकाणी जे आहे 5 1 5, 5 1 5 म्हणजे 11/4 हा अपूर्णांक आपल्याकडे आलेला आहे. आता आपल्याला जे आहे दशांश अपूर्णांकात उत्तर काढायचं आहे. तर 4ने जे आहे 11ला भाग द्यायचा आहे. तर आपण जे आहे भाग देऊया आणि आपलं उत्तर काढूया.
तर 4 त्रिक 12 होते, म्हणजे 2चा भाग जाईल, 4 दोन्ही 8. आता 11तून 8 गेले किती राहिले? 3 राहिले. मग आपण काय करायचं? दशांश चिन्ह द्यायचं, कारण की 4 हा अंक जो आहे 3पेक्षा मोठा आहे. दशांश चिन्ह दिल्यानंतर आपल्याला 0 देण्याची सुपर पॉवर येऊन जाते. नंतर 4 7 28, बरोबर आहे. 30मधून 28 गेले, 2 राहिले आणि या ठिकाणी परत आपण 0 देऊ शकतो आणि 4 पंच 20. तर अशा प्रकारे आपला मध्य जे आहे 2.75 एवढा आलेला आहे. म्हणून आपण उत्तर लिहू शकतो, सामग्रीचा मध्य 2.75 आहे. प्रकारे आपला जे आहे सराव संच 11.1 संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.